आज रोजीची सूर्यांश निलेश शिंदे यांचा आज जन्मदिवस आणि या जन्मदिनानिमित्त बेघर प्रभूजींना या ठिकाणी फळ फ्रूट देऊन या ठिकाणी जन्मदिवस साजरा केला जातो आहे. शिंदे परिवार, शिंदेताई व काकूसुद्धा, आईसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी फळ फ्रूट देऊन या ठिकाणी जन्मदिवस साजरा केला जातो आहे आणि आनंदाने फळ या ठिकाणी खाताना आपले बेघर प्रभूजी जे निराधार आहेत. ची सूर्यांश निलेश शिंदे यांचा आज जन्मदिवस आणि या जन्मदिनानिमित्त बेघर बांधवांना फळ या ठिकाणी पपई, केळ आणि संत्री वाटप करून या ठिकाणी सूर्यांशचा जन्मदिवस, सूर्यांजी निलेश शिंदे यांचा आज जन्मदिवस या ठिकाणी बेघर बांधवांना फळ फ्रूट वाटप करून साजरा केला जातो आहे. त्याबद्दल शिंदे सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आज रोजी ची सूर्यांश निलेश शिंदे आमचे मार्गदर्शक आदरणीय शहर पोलीस स्टेशनचे पोलीस विभागाचे आदरणीय निलेश शिंदे सर यांच्या मुलाचा आज जन्मदिवस आणि या जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी नाश्ता देण्यात येत आहे. फळ वाटून या ठिकाणी जन्मदिवस साजरा केला जातो.